नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयासाठी टॉप थर्टीन आपण क्वेश्चन, मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आपण डिस्कशन करीत आहोत. आजचा पर्टिक्युलर सेशन हा पूर्णतः Ancient Historyवर आधारित आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर असतात. एक पेपर वन हा जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमध्ये टोटल दहा युनिट्स असतील. त्याचप्रमाणे पेपर टू हिस्ट्रीमधून जर आपण प्रिपरेशन करीत आहात तर यामध्ये टोटल दहा युनिट्स आहे आणि त्यापैकी सुरुवातीच्या तीन युनिट ह्या पूर्णतः Ancient Historyवर आधारित आहे. आणि एक्झामिनेशनचं जर आपण विचार केलेलं, प्रिव्हियस पाच वर्षापासूनचं जरी आपण विश्लेषण केलेलं तर नक्कीच आपल्या लक्षात येतं की Ancient इतिहास जो आहे, प्राचीन इतिहासावर मॅक्सिमम क्वेश्चन आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेले आहे. त्यामुळे जर आपण दोन हजार सव्वीसचं प्रिपरेशन करीत आहात तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण स्वरूपाचं ठरणार आहे. यामध्ये आपण प्राचीन इतिहासावर प्रश्न कसे विचारतात किंवा महत्त्वपूर्ण इम्पॉर्टंट जे संकल्पना आहे ते आपण डिस्कशन करणार आहोत. सोबतच मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन आणखीन आपलं बूस्टअप करण्यासाठी हिस्ट्रीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. हा कोर्स जे आहे याचं व्हॅलिडिटी वन इयर्सची आहे, कंप्लीट एक वर्ष. आता बघा, तीस ऑक्टोबरपासून आपण नवीन बॅच आपली सुरू करीत आहोत. सो तीस ऑक्टोबरपासून जरी आपण जॉईन केलेलं तरीही दोन हजार सव्वीसची एक्झामिनेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत याची व्हॅलिडिटी असणार आहे. सोबत पेपर वन सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट असेल. याचा अर्थ महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये जे दोन पेपर आहे दोनही पेपरचं आपलं प्रिपरेशन व्यवस्थित योग्यरित्या होणार आहे. त्यामुळे हा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांच्या प्रिपरेशनला आणखीन बूस्टअप करणारा ठरणार आहे. यासाठी तीस तारखेपासून आपलं बॅच सुरू होत आहे, याला जॉईन करा. या बॅचमध्ये आपल्याला लाईव्ह सेशन मिळणारच आहे, जेणेकरून डाऊट्स कंप्लीट होईल. रेकॉर्डेड लेक्चर पाहिजे तितक्यादा आपण रिपीटेड बघू शकता. विविध नोट्स वापरण्याऐवजी किंवा रेफरन्स बुक यूज करण्यापेक्षा आपण एक नोट्स कंप्लीट यूज करू शकता. या यातून बघा फायदा असा आहे की विविध रेफरन्स बुक्स वापरण्याची आवश्यकता नाही. पी वाय क्यूज आहे, एम सी क्यूज आहे आणि नवीन बॅच तीस तारखेपासून सुरू होत आहे. कोर्स जॉईनिंगची फीस आठ हजार आहे. हे ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे. आजच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. प्रश्न उत्तर सिरीजला आपण सुरुवात करूया. लोहयुगीन काळ लोहयुगीन काळातील खेरवाडा जिल्हा डॅश येथे सुमारे पंधराशे शिलावर्तुळ पद्धतींचे दफन सापडलेली आहे. आता हे कुठे सापडलं? चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहे. A Raipur, B Nagpur, C Wardha आणि चौथा आहे रत्नागिरी. तर हे मिळालेलं आहे वर्धेला. ठीक आहे. तर बघा, लोहयुगीन काळातील खैरवाडा हे वर्धा जिल्ह्यात अवस्थित आहे. येथे सुमारे पंधराशे शिलावर्तुळ पद्धतीचे दफने आढळले आहे.
या दफन पद्धतीत मृतदेहाला वर्तुळाकार शिळ्यामध्ये मांडून दफन केले जात असे आणि जे त्या काळातील सांस्कृतिक आणि धार्मिक प्रथांचा पुरावा आहे. समोरचा प्रश्न आहे, वर्धा जिल्ह्यात धाम नदींवर हे गाव असून तेथील शिलावर्तुळांचा शोध एटीन सिक्स्टी नाईन साली यांनी केला. कोण होते हे? ए करे किंवा क्यारे, बी आहे sir Mortimer Wheeler, C A R Kennedy आणि चौथं आहे आपलं ऑप्शन अ व ब म्हणजे करे आणि सर मार्टिमर व्हीलर हे दोनही बरोबर. योग्य उत्तर आहे इथं करे. आता बघा काय आहे, वर्धा जिल्ह्यातील धाम नदीकाठी धामणगाव येथे शिलावर्तुळे सापडली, स्टोन सर्कल सापडलेला आहे. याचा शोध इसवी सन एटीन सिक्स्टी नाईन मध्ये करे किंवा केर यांनी लावलेला आहे आणि सर मार्टिमर व्हीलर आणि केनेडी हे नंतरच्या काळातील पुरातत्व आहे. समोर आहे चुकीची जोडी आपल्याला काय करायचं आहे, ओळखायचं आहे. ऑब्व्हियसली चार ऑप्शन आहे अ, ब, क आणि ड च्या फॉर्म मध्ये. विस्तता, झेलम, आस्कणे, चिलाप, पुरुषणी, रावी आणि चौथी शुशुद्री सरस्वती. तर ऑब्व्हियसली आपण वैदिक टाइम पिरियडचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा देखील आपण ह्या घटक अभ्यासलेला आहे. विस्तता, झेलम, अस्कणी, चेला, पुरुषणी, रावी आणि शुशुद्री म्हणजे सतलज. त्यामुळे योग्य उत्तर इथे काय आहे म्हणजे चुकीची जोडी ही ड आहे, शुशुद्री सरस्वती. ठीक, समोर जाऊया आपण. मॅक मुल्लर यांनी वापरलेला आर्य या संज्ञेने कशाचा बोध त्यांना अभिप्रेत होता? ए एक भाषा गट, ऑप्शन बी एक वांशिक गट, ऑप्शन सी प्रादेशिक वर्ग की चौथं यापैकी नाही. तर एक वांशिक गट हा बोध जे आहे इथे अभिप्रेरित आहे. समोर आहे चातुर्वर्ण्याच्या सिद्धांतांची व्याख्या सर्वप्रथम कुठे मिळतं? A Mahabharat, B Vishnu Purana, C Atharvaveda आणि चौथं आहे ऋग्वेदात. तर लक्षात घ्या, चातुर्वर्ण व्यवस्था ऋग्वेदातील दहावा मंडळामध्ये आपल्याला पुरुष सूक्तामध्ये जे आहे सर्वप्रथम उल्लेख मिळालेला आहे. त्यामुळे योग्य उत्तर इथे ऑप्शन क्रमांक डी आहे, ऋग्वेद आहे. तर चातुर्वर्ण व्यवस्था म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आता बघा ऋग्वेदातील जो दहावा मंडळ आहे, ठीक आहे, हा मंडळ पुरुष सूक्त आपल्याला माहिती मिळते. आता पुरुष सूक्तामध्ये काय सांगितलेलं आहे, आदिब्रह्माच्या मुखातून, मुख जे आहे यातून सांगितलेलं आहे ब्राह्मणाची उत्पत्ती. ठीक आहे, भुजा जे आहे यातून क्षत्रिय, जंघापासून वैश्य, वैश्य आणि पायापासून शूद्राची उत्पत्ती सांगितलेली आहे. तर चातुर्वर्ण्याचा सिद्धांत ऋग्वेदाच्या दहाव्या मंडळातून आपल्याला पाहायला मिळतो. आता इथे बघा, इतिहासकार दिलेले आहे आणि त्यांचं आर्य संबंधित प्रदेश, डॉक्टर अविनाश चंद्र दास व डॉक्टर संपूर्णानंद. आता राजवल्ली पांडे आणि गगननाथ झा, दयाराम सरस्वती आणि पॉन्डिचर आणि लोकमान्य टिळक. योग्य उत्तर आहे ड. समोर जाऊया, ऋग्वेदातील कोणत्या स्त्रिया मोठ्या विदुषा होत्या? A Lopamudra, B Maitreyi, C Apaltreyi आणि ड आहे अ, ब आणि क. म्हणजेच काय तर लोपामुद्रा, मैत्रेयी आणि अपलत्रयी. तर ह्या तिन्ही स्त्रिया जे आहे ऋग्वेद काळातील मोठ्या विदुषा होत्या, त्यामुळे ऑप्शन ड योग्य आहे. ऋग्वेद काळातल्या स्त्रियांमध्ये काही विदुषी ज्ञानसंपन्न स्त्रिया आढळतात, जसं लोपामुद्रा, ठीक आहे, मैत्रेयी, अपलत्रेयी. ह्या काय आहे, ह्या तीनही ऋग्वेद काळातील मोठ्या स्त्रिया जे आहे मानल्या जातात. समोरचा प्रश्न आहे, आर्यांचं ज्या प्रदेशात विस्तार झाला त्यापैकी कोणत्या प्रदेशात वारंवार आणि प्रामुख्याने उल्लेख येतो? आता आर्य संबंधित आपण अभ्यास करतो, यामध्ये पर्टिक्युलर क्षेत्र आहे ज्याचा वारंवार उल्लेख आलेला आहे. कुठलं? आता इथे बघा चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहे. अ मध्ये सिंधू नदी, बी आहे चिनाब सतलज, तिसरा आहे झेलम म्हणजे विस्तता, पुरुषणी म्हणजे रावी नदी. सो ऑब्व्हियसली आपल्याला सिंधू नदी, कारण सप्तसंधव प्रदेशांमध्ये आपण बघतो, सप्तसंधव प्रदेश कधीही लक्षात घ्या, सात नद्यांचं हा क्षेत्र आहे ज्याला आपण सप्तसंधव प्रदेश असं म्हणतो, त्यामुळे योग्य उत्तर इथे ऑप्शन क्रमांक अ आहे. समोर आहे, उत्तर वैदिक कालखंडात सागर व्यापार डॅश होता, म्हणजे व्हायचं का, म्हणजे चार ऑप्शन आपल्याला इथे दिलेला आहे की सागर व्यापार उत्तर वैदिक काळामध्ये व्हायचं म्हणजे चालू होता. ऑप्शन बी आहे चालू नव्हता म्हणजे सागर व्यापार होत नव्हता. सी आहे कधी कधीच होत होता की चौथा कधीच होत नव्हता. योग्य उत्तर आहे की उत्तर वैदिक कालखंडात देखील सागर व्यापार काय होता, सुरू होता. कसं तर बघा, उत्तर वैदिक काळात सागर व्यापार व्हायचं, विशेषतः अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या मार्गाने जो आहे व्यापार चालायचा. या काळामध्ये धान्य झालं, मणी, कापूस, खनिज आणि इतर वस्तूंचं समुद्र मार्गाने व्यापार व्हायचं. याचा आपल्याला संकेत देखील म्हणजे ऐतिहासिक पुरावे देखील मिळतात. समोर प्रश्न आहे, वैदिक काळात विधवा विवाह डॅश होता म्हणजे व्हायचं का, संमत होता, संमत नव्हता, विरोध होता आणि वर्ज्य होता. ऑब्व्हियसली संमत होता, ऑप्शन क्रमांक अ इथे योग्य आहे. आणि लक्षात घ्या, आपल्याला नियोग प्रथा देखील इथे पाहायला मिळतं.
समोर आहे नदीच्या पाण्याच्या वाटपावरून पहिला सशस्त्र तंटा कोणत्या क्षेत्रामध्ये झालेला? आता लक्षात घ्या, सोळा महाजन पदांचा आपण अभ्यास करतो, त्यामध्ये तुम्हाला या सगळ्यांचा उल्लेख पाहायला मिळेल. जसं शाक्य आणि कोलीय गणराज्य, बी आहे भरत आणि शबर, तिसरा आहे मालव आणि योधी आणि चौथा आहे मसळ व शाक्य. सो पाण्यासाठी आपल्याला दिसून येतं सशस्त्र तंटा जी आहे शाक्य आणि कोलीयमध्ये झालेला, त्यामुळे ऑप्शन अ. आता बघा, शाक्य आणि कोलीय हे दोन जमाती नदींच्या पाण्यासाठी यांमध्ये काय व्हायचं, नेहमीच भांडणे व्हायची. समोर आहे अंगराज्य मगध साम्राज्यात कोणी समाविष्ट केले? ऑप्शन ए बिंबिसार, बी आहे अजातशत्रू, सी आहे उदयन आणि ड आहे शिशुनाग. इसवी सन सहाव्या शतकामध्ये आपण बघतो की पर्टिक्युलर एक केंद्रीयकृत सत्ता नव्हती, तर सोळा महाजन पद होते. आता या सोळा महाजना पदामधून एक अंग देखील होता, ज्याची राजधानी ही चंपा होती. ठीक आहे, समोरच्या टाइम पिरियडमध्ये मगधचे शासक जे आहे ते काय करतात, अंगला कॅप्चर करतात. That's why इथे प्रश्न आहे की मगध साम्राज्यामध्ये बिंबिसार हे हर्यक वंशाचे शासक होते. हर्यक वंशाचे हे काय आहे, शासक आहे, ज्यांनी अंगाला काय केलं, विलीन केलेलं आपल्याला दिसून येतं. पर्टिक्युलर आपल्याला लक्षात घ्यायला हवं की पण हिस्ट्रीमध्ये जे आहे ते बिंबिसार आपल्याला दिसून येतं आणि बिन बिंदुसार देखील आहे. ठीक आहे, दोनही वेगळ्या पर्टिक्युलर डायनेस्टीला बिलॉंग करतात. आता बिंदुसारचा जर आपण विचार केलेलं तर हे मौर्य वंशीय शासक आहे आणि बिंबिसार हे हर्यक वंशातील आहे. तर थोडा शब्दांवर आपण फोकस केलेलं योग्य ठरेल. आणि जेव्हा बिंबिसार यांनी हा जो अंग आहे त्याला कॅप्चर केलेलं, त्याचं व्हॉइसराय म्हणजे उपराजा हे अजातशत्रूला बनवलेलं. समोर जाऊया, महावीर व गौतम बुद्धाच्या काळात कोणते राज्य अस्तित्वात होते? ए लिच्छवी, बी वृज्जी किंवा वज्जी, तिसरं विदेह आणि ड मध्ये आहे अ आणि ब दोनही. तर ऑब्व्हियसली लिच्छवी आणि वज्जी संघ अस्तित्वात होतं, त्यामुळे अ आणि ब दोनही इथे योग्य आहे. कांपिल्य हे ठिकाण फरुखाबाद जिल्ह्यात असून अहिछत्र यांचे टॉलमीने काय वर्णन केलेलं आहे? आता बघा, ए आदिसत्र, बी आहे मासिद्र, सी आहे गंगाद्री आणि चौथा आहे अवंती. तर अहिछत्र म्हणजे आदिसत्र असं टॉलमी आहे, ठीक आहे, यांनी वर्णन केलेलं आपल्याला दिसून येतं. कांपिल्य हे ठिकाण फरुखाबाद जिल्ह्यात असून प्राचीन ग्रीक भूगोलतज्ञ होते टॉलमी, ठीक आहे, यांनी वर्णन केलेलं आहे आदिसत्र म्हणून.
समोर आहे भट्टस्वामीन या कौटिल्यांच्या भाष्यकाराने अस्मक म्हणजे महाराष्ट्र असं सांगितलं आहे. तर बौद्ध ग्रंथानुसार दक्षिणेच्या गोदावरी खोऱ्यातील राज्य असून त्याची राजधानी कुठली? राजघराणे, बी गिरिव्रज, सी प्रतिष्ठान म्हणजे पैठण आणि चौथा आहे कौशांबी. तर गिरिव्रज ऑप्शन क्रमांक बी इथे योग्य आहे. अस्मक म्हणजे महाराष्ट्र आणि लक्षात घ्या गोदावरीच्या खोऱ्यात अस्मक राज्य आणि त्याची राजधानी गिरिव्रज. समोर जाऊया. गौतम बुद्धांच्या शुश्रूषेसाठी कोणता राजवैद्य बिंबिसारने पाठवलं? ए राजगुप्त, बी जीवक, सी आहे जीवका सॉरी जीवण, ब जीवका, क आणि ड आहे जीवनदान. ऑब्व्हियसली जीवका यांना पाठवलेलं आहे. तर गौतम बुद्धांचा आजार जे आहे त्यासाठी जीवका यांना पाठवलेलं आपल्याला दिसून येतं. गणराज्यामध्ये प्रशासनाचं काम कोणामार्फत चालवत असत? ए यासाठी मध्यवर्ती सभा होती, ऑप्शन ए म्हणजे कायदे मंडळ, बी आहे नियुक्त कार्यकारी मंडळ, ऑप्शन ब, सी आहे राजेशाही शक्ती, ऑप्शन क आणि ड आहे अ आणि ब दोनही बरोबर. तर लक्षात घ्या, गणराज्यामध्ये प्रशासन चालवण्यासाठी कायदे मंडळ आणि नियुक्त कार्यकारी मंडळ असायचं. सो अशा प्रकारे टॉप थर्टीन क्वेश्चन आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण समाप्त केलेला आहे. पुढच्या सेशनमध्ये आपण या समोरील जे प्रश्न आहेत त्याला आपण डिस्कशन करूया. सोबतच नवीन बॅच सुरू होत आहे, ऑफिशियल नंबर्स आपल्याला दिलेले आहेत, त्यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा.